नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, S P academy G K या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी ते ऑगस्ट महिन्याच्या चालू घडामोडींवर काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, प्रश्न क्रमांक पहिला. नुकतेच महाराष्ट्रातील किती खासदारांना संसदरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे सात खासदारांना. महाराष्ट्रातील सात खासदारांना संसदरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न बघा. नुकतेच देशातील किती खासदारांना संसदरत्न या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे सतरा. देशातील सतरा खासदारांना संसदरत्न या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले काचेचा पूल कोणत्या जिल्ह्यात बांधण्यात आला आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे सिंधुदुर्ग. महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल हा सिंधुदुर्ग जिल्ह्यात बांधण्यात आला आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोणत्या धबधब्यावर बांधण्यात आला आहे? तर पहा, नापणे धबधबा. महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नापणे धबधब्यावर बांधण्यात आला आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची बिनविरोध निवड झाली आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे रोहित पवार. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या अध्यक्षपदी रोहित पवार यांची निवड झाली आहे. पुढचा प्रश्न, नॉर्थ अमेरिकन फिल्म असोसिएशनतर्फे जीवनगौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे अमोल पालेकर. पुढचा प्रश्न, किती संसदीय स्थायी समित्यांना संसदरत्न हा पुरस्कार दिला गेला? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे दोन समित्या. दोन संसदीय स्थायी समित्यांना संसदरत्न हा पुरस्कार दिला गेला. पुढचा प्रश्न, दरवर्षी कोणत्या संस्थेमार्फत संसदरत्न हा पुरस्कार दिला जातो? तर पहा, Prime Point Foundation. Prime Point Foundation या संस्थेमार्फत संसदरत्न हा पुरस्कार दिला जातो. पुढचा प्रश्न, संसदरत्न पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस कोठे पार पडला? तर पहा, दिल्ली येथे संसदरत्न पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस पार पडला. पुढचा प्रश्न, कोणत्या माजी राष्ट्रपतींच्या संकल्पनेतून संसदरत्न या पुरस्काराची सुरुवात झाली? तर पहा, डॉक्टर A P J Abdul Kalam या राष्ट्रपतींच्या संकल्पनेतून संसदरत्न या पुरस्काराची सुरुवात झाली.
हा प्रश्न असाही विचारण्यात येऊ शकतो की केव्हा सुरुवात झाली? संसद रत्न या पुरस्काराची सुरुवात केव्हापासून झाली? तर पहा, दोन हजार दहापासून. दोन हजार दहापासून संसद रत्न या पुरस्काराची सुरुवात झाली. पुढचा प्रश्न, दरवर्षी कोणत्या दिवशी कारगिल विजय दिवस साजरा केला जातो? तर पहा, सव्वीस जुलै. सव्वीस जुलै या दिवशी कारगिल विजय दिवस साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, दिल्लीतील जवाहरलाल नेहरू विद्यापीठात छत्रपती शिवाजी महाराजांच्या रणनीती कौशल्य अभ्यास केंद्राचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर पहा, देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते दिल्लीतील जवाहरलाल नेहरू विद्यापीठात छत्रपती शिवाजी महाराजांच्या रणनीती कौशल्य अभ्यास केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. पुढचा प्रश्न, दहीहंडी गोविंदांना किती रुपयांपर्यंतचे विमा संरक्षण राज्य सरकारने जाहीर केले आहे? तर पहा, दहा लाख. दहा लाख रुपयांचे विमा संरक्षण दहीहंडी गोविंदांना राज्य सरकारने जाहीर केले आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय सहकार धोरण दोन हजार पंचवीस कधी जाहीर करण्यात आले? तर पहा, चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय सहकार धोरण दोन हजार पंचवीस जाहीर करण्यात आले. पुढचा प्रश्न, इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू कोण बनल्या आहेत? तर पहा, उमा कांजीलाल. उमा कांजीलाल ह्या इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू बनल्या आहेत. प्रश्न, डॉक्टर चिंतामणराव देशमुख राष्ट्रीय पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर पहा, नितीन गडकरी. नितीन गडकरी यांना डॉक्टर चिंतामणराव देशमुख राष्ट्रीय पुरस्कार जाहीर झाला आहे. पुढचा प्रश्न, हेनले पासपोर्ट इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारत कितव्या स्थानावर आहे? तर पहा, सत्याहत्तरव्या स्थानावर. हेनले पासपोर्ट इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारत सत्याहत्तरव्या स्थानावर आहे. पुढचा प्रश्न, शाहीन तीन क्षेपणास्त्र हे कोणत्या देशाचे आहे? त्याची चाचणी नुकतीच अयशस्वी झाली आहे. तर पहा, शाहीन तीन क्षेपणास्त्र हे पाकिस्तान देशाचे आहे. त्याची चाचणी नुकतीच अयशस्वी झालेली आहे. प्रश्न, मालदीवच्या साठव्या स्वातंत्र्य दिन समारंभासाठी मुख्य अतिथी म्हणून भारताकडून कोण उपस्थित राहणार आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. मालदीवच्या साठव्या स्वातंत्र्य दिन समारंभासाठी मुख्य अतिथी म्हणून भारताकडून भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उपस्थित राहणार आहेत. पुढचा प्रश्न, मिसेस अर्थ इंटरनॅशनल किताब दोन हजार पंचवीस कोणी जिंकला आहे? तर पहा, विधू इशिका.
ग्लोबल फायनान्स मॅगझिनने कोणत्या बँकेला दोन हजार पंचवीसमध्ये जगातील सर्वोत्तम ग्राहक बँक म्हणून घोषित केले? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे S B I bank. Global finance बॅ मॅगझिनने एस बी आय बँकेला दोन हजार पंचवीसमध्ये जगातील सर्वोत्तम ग्राहक बँक म्हणून घोषित केले आहे. पुढचा प्रश्न, नासा आणि इस्रोची संयुक्त मोहीम निसार कधी प्रक्षेपित होणार आहे? तर पहा, तीस जुलै रोजी. पुढचा प्रश्न, फाईड महिला विश्वचषक आर झिरो सिक्स या अंतिम फेरीत पोहोचणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे दिव्या देशमुख. दिव्या देशमुख ही महिला फाईड महिला विश्वचषक आर झिरो सिक्स या अंतिम फेरीत पोहोचणारी पहिली भारतीय महिला ठरली आहे. दिव्या देशमुख ही महिला महाराष्ट्रातील नागपूर येथील रहिवासी आहे. पुढचा प्रश्न, नितीन गडकरी यांना कितवा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार जाहीर झाला आहे? तर पहा, त्रेचाळीसावा. नितीन गडकरी यांना त्रेचाळीसावा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार जाहीर झाला आहे. पुढचा प्रश्न, लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीसचे वितरण कधी होणार आहे? तर पहा, एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीसचे वितरण झाले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार कोणाच्या वतीने प्रदान केला जातो? लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्ट यांच्या वतीने लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार प्रदान केला जातो. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने अनामलाई व्याघ्र प्रकल्प येथे हॉर्नबिल संवर्धनासाठी भारतातील पहिले सेंटर ऑफ एक्सलन्स सुरू केले आहे? तर पहा, तामिळनाडू. नुकतेच कोणत्या देशाने मतदानाचे वय अठरावरून सोळा वर्षे केले आहे? तर पहा, ब्रिटन. ब्रिटन या देशाने मतदानाचे वय अठरावरून सोळा वर्षे केले आहे. रायगडच्या पायथ्याशी असलेले निजामपूर या गावाचे नाव बदलून काय करण्यात आले? तर पहा, रायगडवाडी. रायगडच्या पायथ्याशी असलेले निजामपूर या गावाचे नाव बदलून रायगडवाडी हे नाव ठेवण्यात आले आहे. नुकतेच भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आपल्या पदाचा राजीनामा राजीनामा दिला आहे. ते कितवे उपराष्ट्रपती होते? तर पहा, योग्य उत्तर आहे चौदावे. पुढचा प्रश्न, नुकतेच भारताने कोणत्या दोन बॅलिस्टिक क्षेपणास्त्रांची यशस्वी चाचणी ओडिशातील चांदीपूर येथून घेतली? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे पृथ्वी टू आणि अग्नी वन.
पुढचा प्रश्न, ग्रीन हायड्रोजन समिट दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? आंध्र प्रदेश येथे ग्रीन हायड्रोजन समिट दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पहलगाम हल्ल्यातील दोन दहशतवाद्यांना संपविण्यासाठी भारतीय लष्कराने नुकतेच कोणते ऑपरेशन राबवले आहे? तर पहा, ऑपरेशन महादेव. पहलगाम हल्ल्यातील दोन दहशतवाद्यांना संपविण्यासाठी भारतीय लष्कराने ऑपरेशन महादेव हे ऑपरेशन राबविले आहे. पुढचा प्रश्न, देशातील पहिली कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय तं तंत्रज्ञानावर आधारित अंगणवाडी कोठे सुरू करण्यात आली? तर पहा, नागपूर येथे. अहमदाबाद येथे झालेल्या विमान दुर्घटनेचा तपास करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे गोविंद मोहन. गोविंद मोहन यांच्या अध्यक्षतेखाली अहमदाबाद येथे झालेल्या विमान दुर्घटनेचा तपास करण्यासाठी समिती नेमली आहे. प्रश्न, बारा जून रोजी भारताच्या कोणत्या विमानाचा अपघात होऊन दोनशे चाळीसपेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे एअरलाईन एकशे एकाहत्तर. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात महागडी महिला फुटबॉलपटू कोण बनली आहे? तर पहा, ओलिव्हिया स्मिथ. पुढचा प्रश्न, भारतात कोणते राज्य अर्थसंकल्पात आरोग्य क्षेत्रासाठी सर्वाधिक वाटा मंजूर करणारे राज्य ठरले आहे? तर पहा, मेघालय हे राज्य अर्थसंकल्पात आरोग्य क्षेत्रासाठी सर्वाधिक वाटा मंजूर करणारे राज्य ठरले आहे. पुढचा प्रश्न, I S S F World Cup rifle स्पर्धा कोणत्या देशात पार पडली आहे? तर पहा, जर्मनी या देशात I S S F World Cup rifle स्पर्धा पार पडली आहे. पुढचा प्रश्न, इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्सच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे भूपेंद्र यादव. भारताच्या सोळाव्या जनगणनेची सुरुवात कधी होणार आहे? एक ऑक्टोबर दोन हजार सव्वीस रोजी भारताच्या सोळाव्या जनगणनेची सुरुवात होणार आहे. I C C एकदिवसीय महिला रँकिंगमध्ये कोणी प्रथम स्थान पटकावले आहे? स्मृती मानधना यांनी I C C एकदिवसीय महिला रँकिंगमध्ये प्रथम स्थान पटकावले आहे. पुढचा प्रश्न, Companion of the Order of Fiji दोन हजार तेवीस या फिजीचा सर्वोच्च नागरी सन्मान कोणाला मिळाला? तर पहा, नरेंद्र मोदी यांना Companion of the Order of Fiji दोन हजार तेवीस या फिजीचा सर्वोच्च नागरी सन्मान मिळाला. Order of the Druk Gyalpo दोन हजार चोवीस भूतानचा सर्वोच्च नागरी सन्मान कोणाला मिळाला? तर पहा, हा सन्मान भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मिळाला. पुढचा प्रश्न, भारतीय सेनाने कोणत्या राज्यात रुद्रास्त्र या यू ए व्ही ड्रोनची यशस्वी चाचणी घेतली आहे? तर पहा, या प्रश्नाचं यो उत्तर आहे राजस्थान. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय बौद्धिक संपदा महोत्सव दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे उत्तराखंड. पुढचा प्रश्न, कोणते राज्य भारतातील सुमारे शंभर टक्के साक्षर राज्य बनले आहे? गोवा हे राज्य भारतातील दुसरे शंभर टक्के साक्षर राज्य बनले आहे. पुढचा प्रश्न, मँगोमॅन पद्मश्री पुरस्काराने सन्मानित कलीमुल्लाह खान यांनी विकसित केलेल्या आंब्याच्या जातीला कोणत्या नेत्याचे नाव देण्यात आले आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे राजनाथ सिंह.